आणि मी काय सांगितलंय, कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा, हा पहिला सल्ला आहे. दुसरा सल्ला आहे की 2 जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका, फक्त पाणी प्या. तिसरा सल्ला आहे 55 मिनिटात जेवण संपवा. आणि चौथा सल्ला आहे की 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाला किंवा सायकल चालवा किंवा पोहा, कुठलाही कार्डिओ व्यायाम करा. असं साधा सोपा हा डाएट प्लॅन आहे. आता खूप लोक तुमच्या मनात प्रश्न असतात की बुवा, आणि आजकाल काय झालं की व्हॉट्सअप आणि गुगलमुळे आम्ही त्यांना व्हॉट्सअप डॉक्टर, गुगल डॉक्टर असं म्हणतो. काही माहिती येत असते ना, अनेक माहिती येते की बुवा कारल्याचा रसामध्ये पाय बुडवून बसायचे diabetes च्या पेशंटनी आणि तोंडात कडू चव आली की diabetes गेला. घेतले होते ना तुम्ही कारले? <laughs> मोठ्या मोठ्या शहरांमध्ये कारले गायब झाले, मिळेच ना, कारण सगळे लोक पाय बुडवून बसले. असा diabetes जाणार आहे का कधी? पण करतात लोक बिचारे, काय करणार, कारण निराश आहेत ना खूप. diabetes मध्ये लोक फ्रस्ट्रेट झाले, कारण आम्ही तर सांगून टाकलं मॉडर्न मेडिसिनवाल्यांनी की तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आयुष्यभर, दुसरा काही पर्याय नाही आहे. मग लोक काहीही करतात वेगळे प्रयोग. मग वजन कमी करण्याचे अनेक प्रयोग असतात. तुम्ही जर इंटरनेटवर गेलात तर आठवड्याला 1 पाऊंड कमी करायचं असेल तर हा प्लॅन, 2 पाऊंडचा हा प्लॅन, 3 पाऊंडचा हा प्लॅन, असे अनेक मिळतात. मग काही सांगतात तुम्ही दर 2 तासाला खा, कोणी म्हणतं गहू खाऊ नका, कोणी म्हणतं दूध पिऊ नका, कोणी म्हणतं नॉनव्हेज खाऊ नका, कोणी म्हणतं फक्त पालापाचोळाच खा. अनेक प्रकार आहेत. आणि मग लोक मला विचारतात हे बरोबर की ते बरोबर, हे बरोबर की ते बरोबर. मी म्हटलं मला त्याच्यात पडायचं नाही. मी तुम्हाला एवढं सांगतो की मी जे तुम्हाला सांगतोय त्याचे 4 तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह परिणाम दिसतात. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, तुम्ही मोजू शकता. म्हणजे छान वाटतं, बरं वाटतं, हे काय सब्जेक्टिव्ह आहे, किती छान वाटलं मोजता येत नाही. पण 4 अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही मोजू शकता. पहिली गोष्ट, वजन कमी होईल. दुसरी गोष्ट, पोटाचा घेर कमी होईल. तिसरं, HbA1c कमी होईल, म्हणजे 3 महिन्याचं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज जे असतं ते कमी होईल. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमचं फास्टिंग इन्शुलिन कमी होईल. या 4 गोष्टी, पहिल्या 2 गोष्टी तुम्ही तर वेईंग मशीन आणि मेजरिंग टेपने बघू शकता आणि उरलेल्या 2 गोष्टी तुम्ही लॅबमध्ये बघू शकता. आणि हे जर घडत असेल, मी सांगितलेल्या 4 गोष्टी घडत असतील, तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की आरोग्यासाठी वाईट आहे म्हणून. त्याला मान्यच करावं लागेल की आरोग्यासाठी चांगलं होतं. मग मी तुम्हाला असं सांगतोय की तुम्हाला 2 तासाला खाऊन पाहायचं आहे, हरकत नाही. काय करा, या 4 तपासण्या करून घ्या आधी, उद्या करा, 3 महिने ते ऐकून बघा आणि पुन्हा या सगळ्या तपासण्या करा. तुमच्या लक्षात येईल की सगळं बिघडलेलं आहे.
मग मी सांगतो ते करा 3 महिने, तुमच्या लक्षात येईल की सगळं सुधारलेलं आहे, मग माझं ऐका आणि त्याला लाईफस्टाईल करा, असं मी तुम्हाला सांगतोय. मी सांगतो माझ्यावर विश्वास ठेवूच नका, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा गुरु कोण आहे? तुमचा अनुभव हा तुमचा गुरु आहे. कोणाला काय झालं आणि देव पावला त्याचा तुम्हाला उपयोग नाही. तुमचं वजन कमी झालं, पोटाचा घेर कमी झाला तर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून प्रयोग करणं महत्त्वाचं आहे. आपण विचारवंत असतो, आपण चर्चा करतो, पण आपण करत काहीच नाही. म्हणून प्रयोग करा. किती? 90 दिवस प्रयोग करा, तुम्हाला फायदा झाला की आमच्या सामील व्हा, असं मी सांगतोय. आता मी जे सांगतोय हे तुम्हाला का बरं पटतं? याचं कारण असं आहे की मी काही रॉकेट सायन्स सांगत नाही. मी काही PhD किंवा गोल्ड मेडलिस्ट कोणीतरी काही प्रचंड मोठं ज्ञान असलेला काही गोष्टी सांगत नाही. साधं सोपं सांगतोय की जे आपल्या परंपरेमध्ये सांगितलेलं आहे, आपल्या धर्मात सांगितलेलं आहे, आपल्या आयुर्वेदात सांगितलेलं आहे, सगळीकडे तेच सांगितलेलं आहे. मी काही वेगळं सांगत नाही. म्हणून तुम्हाला ते पटतं, कारण तुम्ही ते कुठे ना कुठे ऐकलेलं आहे. जगावेगळं काही नाही त्याच्यामध्ये. म्हणजे याच्यामध्ये असं काही नाही की काही कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे. असं म्हणतात की प्राध्यापक म्हणजे कोण? जो माणूस सोपी गोष्ट अवघड करून सांगतो तो प्राध्यापक, अशी प्राध्यापकाची व्याख्या आहे. त्याशिवाय लोक म्हणणारच नाही त्याला ज्ञान आहे म्हणून. पण मी तसा प्राध्यापक नाही आहे. मी तुम्हाला सोपं करून सांगतोय, अतिशय सोपं करून सांगतोय. आणि याला आधार बघा किती आहे. मी जे सांगतो त्याला किती आधार आहे. आयुर्वेदामध्ये असं म्हटलंय, द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात दोनदा जेवावे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आपण उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म असं म्हणतो. पोट भरायचं नाही, हा यज्ञ 2 वेळा करायचा असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. जसं अग्निहोत्र दोनदा पेटवता, सूर्योदय आणि सूर्यास्त, तसं जठराग्नी प्रज्वलित झाला की 2 वेळा जेवा असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. वेदांमध्ये असा उल्लेख आहे की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता. हे इतका सोपा मार्ग काय असणार आहे? 2 वेळा जेवायचं आणि पुण्यच पुण्य कमवायचं आयुष्यभर. महाभारतामध्ये उल्लेख काय बघा, महाभारतात असं सांगितलंय की एका वेळी जेवेल त्याला सदा आरोग्य, 2 वेळा जेवणाऱ्याला बळ, 3दा जेवणाऱ्याला व्याधी आणि 4दा खाणाऱ्याला मृत्यू मिळेल या संशय नाही, असं महाभारतात लिहिलेलं आहे. संतांनी काय शिकवलं आपल्याला? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा जेवतो तो मोठ्याने सांगा जरा, आणि तरी 10 वेळा खाता. काय काय म्हणावं आता? भारतभर कुठेही गेलो मी व्याख्यानात तरी हे लोकांना माहिती आहे सगळ्यांना. एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो रोगी.
भोगी आणि तीनदा जेवतो तो रोगी, सगळ्यांना माहिती आहे, तरी 10 वेळा खातात. मग तीनदा खाणारा जर रोगी असेल तर 10-10 खाणारा महारोगी होईल की नाही? तेच तर घडतंय सध्या. ज्या समाजामध्ये माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये आणि ज्ञानातलं शहाणपणात होत नाही तिथे ही अवस्था येते. कळतं पण वळत नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही रामायण वाचा, महाभारत वाचा, कुठलाही धर्मग्रंथ काढून वाचा, त्याच्यात तुम्हाला प्रभू रामचंद्रांनी नाश्ता केला किंवा श्रीकृष्णांनी नाश्ता केला असा उल्लेख सापडत नाही. लोक जेवायचे आपल्याकडे, दुसरं काहीच करत नाही, जेवायचे हीच पद्धत होती. संस्कृतमध्ये ब्रेकफास्टला पर्यायी शब्दसुद्धा नाही आहे, कारण नव्हतंच आपल्याकडे ते. आणि कोणीतरी म्हणेल सुदाम्याचे पोहे हे नंतर कोणीतरी घुसडलेलं लक्षात ठेवा, आधी नव्हतं ते, नंतर कोणीतरी टाकलं असणार आहे. म्हणजे महाभारतात ते सांगितले, रामायणामध्ये ते सांगितले, सगळीकडे ते सांगितले, कमी वेळा खा हेच सांगितलेलं आहे. मग हे सुरू कधी झालं बघा, जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले त्यांनी काय केलं, पहिलं काम चौका चौकामध्ये चहा तयार केला आणि फुकट वाटायला सुरुवात केली. आणि फुकट दिलं तर आपले लोक काही पण घेतात. फुकट मिळालं म्हणून आपल्या लोकांनी त्यावेळेला 2 कप चहा पिला असणार आहे नक्की पूर्वजांनी आपल्या. आता तुम्ही 500 रुपये किलोनी घेता, घेता की नाही? मग चहा नव्हता तर ब्रेड नव्हता, टोस्ट नव्हतं, खारी नव्हती, बिस्किट नव्हतं, काही नव्हतं. लोक 2 वेळा जेवायचे ही पद्धत होती. आणि आपण हे अनेक वेळा खायला लागल्यापासून हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला निर्माण झाले.